नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी खळबळजनक बातमी समोर येत आहे. ज्या एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस व भारतीय जनता पक्षाच्या नादाला लागून आपल्याच पक्षप्रमुख Uddav Thakre यांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि शिवसेनेसोबत गद्दारी केली आणि शिवसेना पक्ष फोडला, आमदार खासदारांना घेऊन त्यांनी गुवाहाटी देखील गाठली. मात्र आता असं असताना याच देवेंद्र फडणवीस सरकारने आता एकनाथ शिंदे यांना बाजूला करायला सुरुवात केली आहे. त्यांनी घेतलेले अनेक निर्णय आता देवेंद्र फडणवीस सरकार रद्द करत आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस सरकार हळूहळू एकनाथ शिंदेंना बाजूला सारतंय, अशा प्रकारची गुप्त चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. कुठला निर्णय आणि कुठल्या योजना देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या निर्णयात घेतलेल्या रद्द केले आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात सरकारने घेतलेला आणखी एक निर्णय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडून रद्द करण्यात आला आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती कार्यालयासाठी एकनाथ शिंदे यांनी जनता दल सेक्युलर पक्षाची मंत्रालयाजवळ असलेल्या कार्यालयाची जागा कमी करून प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मंत्रालयाजवळ जीवन विमा मार्ग येथे 909 चौरस फूट जागा जनता दल सेक्युलर पक्षासाठी राज्य सरकारकडून देण्यात आली होती. त्यातील केवळ 200 चौरस फूट जागा एकनाथ शिंदे सरकारने जनता दल सेक्युलर पक्षासाठी ठेवून बाकीची जागा ही 700 चौरस फूट जागा प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मात्र आता बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारकडून या निर्णयात बदल करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात मात्र एकनाथ शिंदे यांचा निर्णय बदलण्यात आला आहे. Uddav Thakre यांच्या विरोधात बंड करून महायुतीसोबत जाणाऱ्या एकनाथ शिंदे यांना साथ देणाऱ्या बच्चू कडू यांना सरकारने दणका देण्यात आला आहे. तर बिहारमध्ये भाजपसोबत मित्रपक्ष म्हणून राहिलेला जनता दल सेक्युलर पक्षाला पुन्हा संपूर्ण जागा देण्यात आली आहेत. यावरून आता महायुतीमध्ये अंतर्गत तणाव निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.